अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या चार आरोपींचा आज तारीख 14ला पीसीआर संपल्याने त्यांना पोलिसांनी दुपारी 4 ते 5च्या दरम्यान आर्वी येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. तत्पूर्वी सामूहिक बलात्कार प्रकरणातील चार आरोपींना न्यायालयाने तारीख 14पर्यंत पीसीआर दिला होता. पोलिसांनी बारकाईने चौकशी केली असता आज तारीख 14ला दुपारी 12:30 ते 1:30च्या दरम्यान गांधी चौकात अल्पवयीन मुलीचे मित्राने अल्पवयीन मुलीला गांधी चौकात ज्या ठिकाणी सोडले त्या ठिकाणी ठाणेदार आणि पोलीस पथकाने आरोपींना घेऊन गेले. पंचनामा केला, माहिती विचारली, स्थळ घटनेचा पंचनामा केला. गांधी चौकात पोलिसांची आरोपींना घेऊन गेले असताना गाडी बंद पडली. त्यामुळे या आरोपींना माहिती घेतल्यावर आणि तपास संपल्यावर गांधी चौक येथून शिवाजी चौक, पद्मावती चौक पोलीस स्टेशनपर्यंत पायदळ नेण्यात आले. त्यामुळे नागरिकही विचारात पडले. या संदर्भात ठाणेदार सचिन डेहनकर यांना विचारणा केली असता या आरोपींना गांधी चौक येथे तपासणी पंचनामा स्थळ चौकशीसाठी नेण्यात आले होते. तेथे गाडी बंद पडल्याने त्यांना पायदळ पोलीस स्टेशन येथे नेण्यात आल्याचे त्यांनी सांगितले.